सांगे तालुक्यातील वालशेपूल पुन्हा एकदा पावसाच्या तडाख्याने पाण्याखाली गेला आहे पुलाची उंची कमी आणि दोन नद्यांचे जोडलेले प्रवाह यामुळे कर्नाटकातून येणारा पुराच्या पाण्याचा भार थेट या पुलावर येतो परिणामी वाहन चालक व स्थानिक नागरिकांना रस्ता ओलांडण्यासाठी तासनतास वाट पाहावी लागते अनेक वेळा आपत्कालीन सेवा देखील अडकून पडतात दरवर्षी हेच चित्र पण उपाय काहीच नाही अशी प्रतिक्रिया स्थानिक व्यक्त करत आहेत आणि हा हंगा नेतुर्ली येडबळे बुड़ तळ्यार वसपास हंगा लोक काही लोकांनी लोकां प्रॉब्लेम सांगले आपल्याला हे पूल दोन ने एक जातात आणि हंगा उदक त्या पूलावर वाढत आणि काही वर्सां ओल्ड व पूल आणि काही वर्षां अजूनपर्यंत तसंच आहात ते उदक चढ पाऊस पडले कारणान जंगला उदक सगळे एक जाता आणि हंगा वयल्यान वयता आणि लोकां खूपशा लोकांना त्रास जाता येवप्र उदक भरले जे दोन्ही सायडीच्यान रावपा पडत आणि दिसता की आमदारांच्या हेजेर बेगीच्या बेगी, बेगी लक्ष घालून पूल मातसो वाडोवचो बरी अडचण कसलीच ना या पुलाक आणि लहान म्हाका कारण बेगीन बेगी लक्ष घालून करतो असं स्थानिकांकडून आता नव्या उंच आणि सुरक्षित पुलाच्या तातडीच्या बांधणीची मागणी जोर धरू लागली आहे प्रशासनाकडून मात्र अद्याप ठोस पावलं उचलली जात नाहीत ज्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे हा प्रश्न केवळ वाहतुकीचा नाही तर जनतेच्या जीविताचा प्रश्न बनत चालला आहे आणि तो वेळेत सोडवला गेला नाही तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात येल्या दिसा भायले लोक येऊन गिरडी आता कोणा चलेल्या मोदले हा मेळ्या काय ना आता पूल वर्सान वर्स बुडता येऊन वचपा लोक त्रास जाता सरकारान किती करत सरकारान हे कितीतरी उपाय घेऊन जाय न आता पहिले सांगता ते पाच साल पाच साल म्हणाले ते हांच्या दोन ओळांच्या हे दोन ओळ्यांच्या समोर वयल्यान पूल काढीत जाल्या बरं जाता आले ते सकल जाता आणि सगळं बुडून रावता दोन ओड्याच वर पहिल्यान बुडून बुडला पूल आडोवपा जाय कमी हाईट कमी असले कारण फट कमी आलेल्या नमस्कार सांगे मतदारसंघाच्या भाटी पंचायत आणि वालशे, वालशे या गावात आता आणि वालशे गावात जर पत ओल्ड ब्रिज असा आणि ह्या ब्रिजा नाव असा नायकिनी पूल आणि नायकिनी जो पूल असा पोर्तुगाजी पूल जो असा तसा असा आणि हा दोन ने झाल्या कारणान हा पावसाक हा प्रॉब्लेम क्रिएट जाता की दोन्ही नयचे वार जो तो पुला वेळ व जवळ जवळ तीन वरां अडीच वरां हंगा दोन्ही साईडिच्या ट्रॅफिक जे असा ते जाम जाऊन उरतं आणि ते नंतर खं तरी उदक देवलं नंतर हंगच्या परत वाहतूक सुरळीत जाता आता गोय सरकार जो असा अंत्योदय तत्वचे सरकार चलता आणि अंत्योदय तत्वांचेलता असताना आम्ही पळतात वडले वडले करोडाचे ब्रिज जे असे मांडवी जुवारी पुलाचे उभे जातात पण एक बारीक ब्रिज व बांधका खात्री सरकार हा लक्ष जाय आम्ही म्हणतात की आमचं सांगितो आमदार जो असा सुभाष फळदेसई खरोखरच ॲक्टिव असा आणि मनार जर घेतले जात ते काम पूर्ण करतात आणि हेजे पहिली पाहणी झालेली असा पण ती हेजे पहिली ज्ञान्ली पण आमदार जे परत एकदा सुभाष फळदेसाला जला हेनी शहानशा केली असा पण जात तितले बेगीन पूल जो असा तो पूल दोन्ही न्हंयचे तोंडाचे बांधो आणि जी हाईट असा जी हाटी कमी असा ती हाईट खरी येवपाक जाय कारण कर्नाटकातल्या ही नंय व्हावले कारणात या न्हंयचो जो पूर येतात पुलाचे पुलाच्या वेल्यानं आणि यदा कदाचित आम्ही पण आता या पुलाची परिस्थिती वारंवार आसा आमी आम्ही मोदले जे खांबे आसा मेन जो आसा तेकाय क्रॅक क्रेक आसा सायडीन जी माती आवू खोसोन गेलेली असा आणि असोच जर वार जर परत जोरदार जर येणार किंवा दग जाली झाली हे व पूल तो घेऊन वचपाची परिस्थिती आसा आणि आम्ही पळयता सांगे टू कनेक्टेड टू काणकोण सुद्धा नेत्रावळीच्यान व मेन पूल झाले कारणान हंगा कनेक्टिव्हिटी तुटली आणि जेव्हा व पूल बांधतो त्यांना ते काळाची गरज म्हणतात तशी ते जाल वतली पण जे ही परिस्थिती निर्माण जाता त्यांना खरोखरच हंगा लक्ष दिवची गरज असा हंगा जे करोडो वेस्ट करता मनी वेस्ट करतात जे पूल बांधतात गरज असा पण हंगाय तितलीच गरज असा त्या लागून सरकारन जात बेगीन या पुलाचे लक्ष दिवचे आणि ह्या पुलाची जे बांधणी आसा ती करण्यापर लक्ष दुचे आनी हाती काम जात तिथे बेगीन घेवचें कारण लोकांक सफर जावचें पडटा लोक त्रासान पडटा आणि या पुलाची परिस्थिती परत एकदा सांगता हलाकीची आसा केन्ना खोसोवपाची स्थिती अशी हांगा निर्माण गोवा खातीर उदय देईकर सांगें